अ, आपल्या चिंतेश्वर मंदिराजवळ अ, पद्माकर परांद्याची ज्वेलर्सची दुकान आहे. नेहमीप्रमाणे ते आपल्या दुकानात होते संध्याकाळी आपले गिराईक करत. तर शेजारच्याच वस्तीत राहणारा जॅकी पारधी म्हणून आहे, केसरी नंदन उर्फ जॅकी, हा दारू पिऊन त्यांच्या दुकानासमोर शिवीगाळ करत होता. त्यामुळे त्यांनी त्या व्यक्तीला, त्या केसरी नंदनला सांगितलं की दारू पिऊन आहे तर कशाला शिवीगाळ करतो, माझ्या दुकानात गिराईक वगैरे आहे. तर अ, असं सांगितल्यानंतर त्याच्यानंतर थोड्याच वेळात त्याचे नातेवाईक कोणतरी आले तिथं आणि त्याला घेऊन गेले परत. आणि तो परत थोड्या वेळाने वापस आला, मित्र त्याचे पाच सहा मित्र घेऊन, आणि परत त्या पद्माकर परात आहेत त्यांना किंवा तू मला का ठोकला दारू पिऊन, तर त्याला काहीतरी बाचाबाची बोलले आणि तू मला का बोलला म्हणून त्याच्यासोबत वाद घातले त्यांनी. आणि त्याच्यानंतर त्याच्या दुकानात घुसून अं, त्याच्या दुकानातलं सामान काचा वगैरे काय फोडलेलं आहे दुकानामध्ये आणि त्यांना मारहाण केलेली आहे. तर अं, त्याच्यानंतर त्यांनी तक्रार येऊन गुन्हा दाखल केलेला आहे, त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भांडणं करणारे सर्व जे त्याचे मित्र नातेवाईक होते, आकाश आ- अं, आकाश, राहुल आणि अक्षय पारधी असे मित्र जे होते, सगळ्यांना आपण काल रात्री ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे आणि आज पण त्यांच्यावर आता प्रतिबंधक कारवाई सुरू आहे. पंचवीस लावलेले आहे, बाकी सेक्शन राईटचे सेक्शन लावलेले आहेत. शस्त्र जप्ती आहे, चार पंचवीस लावलेले आहे आणि हत्यार ते जप्त आहे आणि त्यांच्यावर कारवाई पण आपण प्रतिबंधक आता चालू आहे.